नाव अमृता परेश हिंदुराव. माझी मुलगी दुर्वा परेश हिंदुराव. माझी डिलेवरी सेवन मंथमध्ये झाली, ती प्रीमॅच्युअर आहे. पण तिला काही याने डोळ्यांचा त्रास झालेला, म्हणजे पडद्याला तिच्या काही प्रॉब्लेम होता. स्वप्नील विधाते सरांनी चेक केलं सगळं, म्हणजे सगळे बाळ होते वगैरे तिथे. माझ्या मुलीला तो प्रॉब्लेम होता. त्या डोळ्यांच्या याने लेझरिंग केलं सरांनी. त्या लेझरिंगमध्ये तिला फरक पडला, म्हणजे खूप चांगल्या प्रकारे फरक पडला. त्यानंतर तिला काही त्रास नाही झाला किंवा डोळे लाल नाही झाले किंवा पाणी नाही आलं, म्हणजे काही झालं नाही. तो नंबर आहे तो हळूहळू होईल कमी. कसं आहे, या डोळ्या डोळ्यांच्या त्रास मला वाटत नव्हतं की कधी फरक पडेल, की ह्याला काय आहे की उपचार आहे की नाही की वगैरे काय, पण आहे. ह्या डोळ्यांसाठी पण काही उपचार आहेत, की त्याला पण औषध आहे, की त्याला पण आहे डॉक्टर पण आहेत. त्यामुळे माझ्या मुलीला त्यां खूप म्हणजे खूप फरक पडला आहे. तर मी म्हणजे मला दिले दे सरांनी, म्हणजे परत डोळे दिले तिला, असं झालंय म्हणजे मला. बाकी काय नाही. Thank you sir.